नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीक विम्या संदर्भामध्ये मोठी अपडेट आलेली आहे. आता 24 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे हे वर्ग करण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यातील pik vima अधिकारी जो काही जिल्हा प्रतिनिधी आहे त्यांनी अधिकृत माहिती दिलेली आहे की आपण संपूर्ण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याच्या ज्या शेतकऱ्यांनी 72 तासाच्या आत क्लेम केलेली आहे ऑफलाईन किंवा ऑनलाईन, अशा संबंधित शेतकऱ्यांच्या खात्यावर ज्या शेतकऱ्यांचं खरंच नुकसान झालेलं आहे, ज्या शेतकऱ्यांची क्लेम होणार नाही आणि त्यांची आमच्याकडे नोंद आहे, किती टक्केवारी आहे, त्यानुसार समोरील हप्त्यामध्ये आपण त्यांच्या खात्यावर पूर्णतः पूर्ण पैसे हे वर्ग करण्यात येते. त्यानुसारच आता ज्या शेतकऱ्यांचं eKYC बाकी असेल त्या शेतकऱ्यांनी eKYC तात्काळ ही करून घ्यावी, जेणेकरून पैसे वर्ग करण्यात येताना कोणताही आर्थिक किंवा तांत्रिक अडचण ही येणार नाही. या संबंधित देखील अधिकृत माहिती पीक विम्याचे अधिकारी जे जिल्हा प्रतिनिधी असतात त्यांनी दिलेली आहे. कारण शेतकरी मित्रांनो, पीक विम्याच्या हालचालीला वेग आला नसता मागील काळामध्ये लोकसभा निवडणुका हा झाल्या, त्यामध्ये दारुण पराभव हा भाजप सरकारला म्हणजे महाराष्ट्रातील प्रस्थापित सरकारला हा भोगावा लागला. त्याचं कारण म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये pik vima हा वेळेत मिळाला नाही. ऑक्टोबर ते नोव्हेंबर या काळामध्ये संपूर्ण शेतकऱ्याचे अतिवृष्टीमुळे, रोगाच्या प्रादुर्भावामुळे भयावह नुकसान झालं आहे. याचं कारण म्हणजे निसर्गाची अपूर्वा. त्यानंतर शेतकऱ्यांनी 1 रुपयामध्ये pik vima हा काढलेला होता. शेतकऱ्यांनी लगेच पीक विम्याच्या अधिकाऱ्यांना फोन केला व त्यांना ऑनलाईन तसेच ऑफलाईन ही क्लेम केली होती. त्यानंतर पीक विम्याचे अधिकारी बांधावर आले. बांधावर आल्यानंतर त्यांनी संपूर्ण प्रत्यक्ष पाहणी करून टक्केवारी किती टक्केवारी झाली या संबंधित नोंद घेतली व त्यानंतर त्यांनी क्लेम केली. क्लेम केल्यानंतर नोव्हेंबर महिन्यात क्लेम झाली, पण आज मे महिना संपला, जून महिना हा संपत येत आहे, तरी पण शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे हे वर्ग झाले नव्हते. फक्त अग्रिम सोयाबीनचे काही जिल्ह्यामध्येच पैसे हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात आले होते. तर आता जे काय संपूर्ण सोयाबीन असो, ज्या शेतकऱ्यांना कापूस लागवड केली असेल, काही शेतकऱ्यांना तूर पीक या पण पिकाची लागवड केली असेल आणि काही शेतकरी, बहुतांश शेतकरी असे आहे की ज्या शेतकऱ्यांनी धान पीक हा 2 फसलमध्ये लावला जातो, अशा 3 ते 4 पीक घेणाऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये फक्त सोयाबीनची अग्रिम सोडली तर कोणत्याही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे हे वर्ग करण्यात आलेले नाही. त्यामुळे आता आगामी काळामध्ये लोकसभा निवडणूक आहे म्हणतो, सॉरी, विधानसभा निवडणूक आहे. विधानसभा निवडणुकीसाठी आमदारकीसाठी उभे राहणारे महाराष्ट्रातून भरपूर संख्या आहे, सरकारमध्ये असेल किंवा विरोधी पक्षामधील असेल, तर त्यामुळे आता सरकारमधील संपूर्ण नेतेमंडळी, मंत्रिमंडळासहित, मुख्यमंत्र्यासकट, उपमुख्यमंत्र्यासकट संपूर्ण शेतकऱ्यांचा त्यांना ताकद काय आहे हे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये समजले आहे. जर शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याचे जर पैसे तात्काळ लवकरात लवकर अल्प कालावधीत येत्या 8 ते 10 दिवसात जर वर्ग करण्यात आले नाही तर आपल्याला याचा चांगला परिणाम पुन्हा दारुण पराभव विधानसभा निवडणुकीमध्ये बघायला मिळेल. याची अधिकृत माहिती हे संपूर्ण शेतकऱ्यांना आहे. कारण जर त्यांनी पीक विम्याचे पैसे नुकसान झालेले जर पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग केले नाही तर त्यांना पुन्हा चांगल्यापैकी दारुण पराभव स्वीकारावा लागतो. कारण शेतकऱ्याची ताकद काय हे लोकसभा निवडणुकीमध्ये भाजप सरकारला व शिंदे सरकारला हे माहीत झालेलं आहे. त्यामुळे पुढील हप्त्यापासून सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे हे वर्ग होणार आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांनी eKYC केली नाही त्या शेतकऱ्यांनी eKYC करून घ्यावी, जेणेकरून कोणतीही तांत्रिक अडचण राहणार नाही, ज्यामुळे पीक विम्याचे जे काही प्रतिनिधी आहे ते तुमच्या खात्यामध्ये पैसे वर्ग करताना त्यांना eKYC जर झाली नसेल किंवा कोणाचं अकाउंट जर चुकीचं असेल किंवा कोणाचं आधार प्रमाणीकरण होऊन नसेल त्या देखील मोठ्या अडचणी असतात. त्यामुळे देखील शेतकऱ्यांचे पैसे हे रखडलेले जाते. म्हणून आपल्या संबंधित जवळील जी काही CSC centre किंवा ऑनलाईन कॅफे असते त्यामध्ये जा, जे काही सेतू असते आपल्या गावाजवळ ग्रामपंचायतमध्ये असो किंवा आपल्या गावानजीक असो त्यामध्ये जाऊन आपण आपलं eKYC बरोबर आहे का नाही, बँक अकाउंट आपण दिलेला बरोबर आहे का नाही, आधार कार्ड प्रमाणीकरण होऊन आहे का नाही, या सर्व गोष्टीची पूर्तता केल्यानंतर सर्व जर बरोबर असेल तर येत्या 8 दिवसात आपल्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे हे वर्ग होणार आहे, असे जिल्हा प्रतिनिधी चंद्रपूरचे यांनी आपल्याला फोनवर माहिती दिलेली आहे. त्यामुळे त्यांची माहिती अधिकृत असल्यामुळे येत्या 18 तारखेपासून मंगळवारपासून शेतकऱ्याच्या खात्यामध्ये वर्ग होण्याला सुरुवात होणार आहे. 8 ते 10 दिवसामध्ये संपूर्ण शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे हे पूर्ण वर्ग होणार, कारण जुलै महिन्या 1 जुलैपासून नवीन pik vima हा काढणे सुरुवात होणार आहे. तो काढण्याच्या अगोदर सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जुना pik vima हा वर्ग केला जाणार आहे. सरकारमध्ये कृषी मंत्री असो, मुख्यमंत्री असो, उपमुख्यमंत्री असो किंवा कोणते पालकमंत्री असो जिल्ह्याची, त्यांनी ह्या गोष्टीच्या मागं रेटून धरून आता हे काम पूर्णत्वास होईल, कारण यांना लोकसभेमध्ये शेतकऱ्यांचा दणका हा दिसला. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर भरपूर शेतकऱ्यापर्यंत शेअर करावा, लाईक करावा आणि नवीन असेल आपण तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.